हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी मीटरचा कपडा घेतलेला आहे, इकडे ब्लाऊज कटिंग करायला घेते आणि असं काही कापून घेते. फोर फोल्ड करायचं आहे, साईडला स्लीवसाठी ठेवून देते हे कपडा एवढा. आणि बघा असं काही छान असं सुंदर ब्लाऊज कटिंग होतं आहे आणि फोर फोल्ड करून घेते मी. आणि आता आहे ना हे फोर टक्स ब्लाऊज आहे, हे 40 size चं ब्लाऊज आहे कटिंग, म्हणजे एक छाती 40 आलेली आहे तर एक घडी त्याची 10 येते. आणि बघा मी इकडे ना शोल्डर मापून घेते, 5.5 घेतलेलं आहे शोल्डर. आणि मुंडा आहे हा 6 घेते, हा बघा 6 लिहिते इथं. आणि हा पुढचा गळा आहे हा 6.5 घेते. लांबीला आणि रुंदीला आहे ना 2.5 घेतला आहे, बघू शकता. वरून बी 2.5च घ्यायचा आहे आणि असं गोल राऊंड करायचा आहे. हा 6.5 घेतला इथं. आणि बघा 10 वरती मी घडी म्हणजे 40 size चं ब्लाऊज आहे ना तर एक घडी 10ची घेते, हे बघा. आणि 2 इंच एक्स्ट्रा फिटिंगसाठी. आणि इकडे मी घेते 9.5 घेते कमरेची फिटिंग, 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलंय. आणि थोडंसं एक कपडा आपण कापून घेऊ इकडे एक्स्ट्रा. आणि बघा आता हे कापल्यानंतर आपल्याला हा कपडा स्लीवसाठी थोडा जॉईन करावा लागतो, साईडला ठेवून देते मी. आणि आता शोल्डर कापून घेते आणि पुढचा गळा पण आता कट करून घेऊ आपण. एक 2 मिनटं साईडला ठेवू बॅक पार्ट. आणि हे खाकीचा भाग थोडासा कापून घ्यायचा आहे, अर्धा इंचवरती मी टिक केलेलं राहतं. आणि बघा इकडे मी फ्रंट पार्ट आहे ना त्याचे 2 भाग केले मधोमध कापून सण. आणि इकडे 4 टक्स घ्यायचे ना तर बघा 3.5 वरती मी टिक करते. आणि 3.5 याची लांबी रुंदी घ्यायची. आणि आता याची लांबी पहिला टक्स आहे या, तर याची 4.5 घेते, बरोबर येतो हा टक्स. आणि इकडे ना 2 घेते. इकडे पण हा दुसरा टक्स झाला, आता हा तिसरा टक्स आहे, हा पण 2 घेते. आणि हा चौथा टक्स आहे. बघा तुम्ही असं काही छान असं मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेलं आहे, त्याकी व्यवस्थित व्हिडिओ बघा पूर्ण. आणि बघा आता साईडला ठेवते फ्रंट पार्टने, आता बॅक पार्ट घेते. तर पार्ट घेते, खालून घेते 4 इंच सोडायचं एवढं जागा. आणि इकडनं मी गळा 2.5 घेते, वरून बी 2.5 घेते.
आणि गोल गळा बनवायचा आहे. हा बघा असा गोल राऊंडमध्ये आला. बॅक पार्ट आहे हा. आणि हे टक्स घ्यायचे मागचा 4 इंचवरती. आणि आता कटिंग करून घेते. गोल गळा आहे छान. याला दोरी नाही लावायची, बिना दोरीचं हे ब्लाऊज. आणि बघा बॅक पार्ट फ्रंट पार्ट असं काही रेडी झालेलं आहे छानपैकी. आणि आता 2 मिनटं साईडला ठेवते. आणि बघा स्लीवसाठी मी आता कापून घेते. हा कपडा तुम्हाला दाखवलं ना साईडला ठेवला होता, तर इथं कमी पडेल तर थोडं जॉईन करीन याचं. हा कपडा आहे ना तर नंतर जॉईन करीन ते शिवता शिवता. आता तोपर्यंत मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. स्लीव आहे इथं 11 आहे तर मला 12 घ्यायची. हे बघा 12 घेतली इथं मी लांबी, आणि इकडनं पण 12च घ्यायची आणि 3.5 वरती टिक करायची. हे बघा 3.5. आणि स्लीव अशी काही व्यवस्थित राऊंड द्यायचा आहे. हे बघा. आणि फिटिंग आहे 5.5 आहे फिटिंग. हे बघा. आणि 1.5 इंच एक्स्ट्रा घेते फिटिंगसाठी. आणि एक खाकीचा भाग आला आहे ना 7.5 आलेला आहे. तर बघा 7.5वरनं मी तुम्हाला टिक करून दाखवते. हे बघा इथं आलेला आहे 7.5. असं काही 2 इंच 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी इथं, आणि 7.5 हा खाकीचा भाग आलेला आहे, म्हणजे आपली मेन शिलाई इथं येते. आणि बघा मी तुम्हाला आता कटिंग पण करून दाखवते. 12ची स्लीव आहे, 12ची नाही म्हणजे 11ची आहे, पण 1 इंच एक्स्ट्रा घेतलं त्याच्यामुळे बघा. आणि सुंदर असं छान असं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. आणि तुम्हाला हा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब करा. आणि तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.